सीबीडी बेलापूर पॅनल क्रमांक अठ्ठावीस मधील रहिवाशांनी माजी नगरसेविका सुरेखा अशोक नरबागे यांना पुन्हा नगरसेविका म्हणून निवडून आणण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
आमची सगळ्यांची इच्छा आहे परत यावं आम्हाला. सगळ्यांची इच्छा आहे. हे आमचे जे सगळे फ्रेंड सर्कल सगळे इथं अत्यंत चांगलं काम आहे त्यांचं. सुरेख एकदम कारकिर्द कामगिरी चांगली आहे. परत इच्छा नगरसेवक व्हावं आमची इच्छा आहे.
सुरेखा मॅडम चांगलं काम केले, अजून परत यावं माझी इच्छा आहे. पुन्हा हो क्या सगळे काय आहेत, सगळे कामं केले मॅडम.
जब से वो नगर सेवक हुई हैं यहाँ पे, तो हम जो भी काम के लिए उन्हें फ़ोन करते हैं तो फर्स्ट बात तो यह है कि वो एक ही कॉल में वो आती हैं मिलने के लिए और हमारा समस्या सब सॉल्व करती हैं। कभी भी रात हो दिन हो कभी भी वो आती हैं हर काम के लिए, कि कोई भी काम हो, छोटा बड़ा कोई भी, सब काम के लिए वो हम लोगों को सहयोग करती है और अच्छे से, इसलिए हम लोग चाहते हैं कि वही यहाँ पे फिर से चुन के आए नगर सेवक।
आम्हाला सुरेखा मॅडम आम्हाला आवडीचे आहे. आमच्या सगळे काम, हरेक काम आम्हाला चांगलं केलेलं आहे, चांगला बरं आहे, ह्याचा आम्हाला आनंद आहे. ह्याच्या पुढं ते जे यावं आम्हाला आनंद आहे, इच्छा आहे.
त्यांनी भरपूर काम अ, चांगले केलेले आहेत, सभागृहाचे, फुटपाथचे आणि जे वयोवृद्ध आहेत त्यांच्याबद्दल आहे ना आदरपूर्वक कामं केलेले आहेत आणि अजून पण नव्याण्णव टक्के ते येतील, पूर्ण शंभर टक्के हमी देऊ शकतो, कारण का काम आहे ना त्यांचं भरपूर चांगलं काम.
मी अ, नरबागे मॅडमला ओळखते. त्यांनी आमच्यासाठी हॉलची कामं, परत अजून बाथरूम व्यवस्था, सगळी व्यवस्थित आमची सगळी कामं करून दिलेली आहेत. सगळं म्हणजे आम्हाला फोनवरती लाभल्या जातात त्या, म्हणजे फोनवरती लगेचच येतात. त्याच्यामुळे आ- आम्हाला त्या उमेदवार म्हणून निवडून आलेल्या चालते. मॅडममुळे आम्हाला बाथरूम भेटले, बाथरूम, स शौचालय, परत अजून रस्ते, रस्त्यामधले खड्डे, हे सगळं म्हणजे व्यवस्थित आहे. आणि महिलांसाठी तर सेफली शौचालय त्यांनी बांधलेले आहेत. आता घरोघरी आलेत, नळही आलेत, म्हणजे सगळ्या व्यवस्थित गोष्टी आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.